अर्जुन पुरस्कार प्राप्त करणं हे प्रत्येक खेळाडूचं स्वप्न असते विद्यार्थी मित्रांनो. पण लगातार 4 वर्ष जो खेळाडू चांगला खेळ खेळतो, स्वतःच्या टीमला जिंकून देतो आणि भारताचं नाव स्वतःच्या मेहनतीनं, शिस्तीनं जगामध्ये उंचवतो, त्यालाच अर्जुन पुरस्कार मिळतो. मग आपल्याला जर खेळामध्ये जर पुढं जायचं असेल तर अभ्यास करावाच लागेल आणि स्कॉलरशिप होल्डर व्हावंच लागेल. मग उघडा तुमचं स्कॉलरशिपचं पुस्तक आणि सोडवा एक एक प्रश्नपत्रिका. आज पाहूया प्रश्नपत्रिका 7वी इंग्रजीची. त्याच्यातले फक्त 25 प्रश्न आपण आज सोडवणार आहोत, जेणेकरून आपल्याला सोपा भाग हा अवघड जाऊ द्यायचा नाही. काय आहे instructions? Question number 1 and question number 2. Read the advertisement carefully and answer the following questions. आतापर्यंत तुम्ही 6 प्रश्नपत्रिका सोडवल्यात, म्हणून ह्या सर्व प्रश्नांचे अर्थ आता समजायलेत की नाही? मग हेच तर महत्त्वाचे आहे. प्रश्न समजला की उत्तर तुम्हाला येतच आहे. ॲडव्हर्टाइजमेंट वाचायची आणि प्रश्नांची उत्तरं तुम्हाला द्यायची आहेत. काय आहे पहिलं? ॲडव्हर्टाइजमेंट वाचा. Get a T-shirt worth ₹50 free on purchases worth ₹500. Choose from a wide variety of shirts, trousers, jackets, kurtas and jeans. Hurry on, Mega Garments, Main Road, opposite New English School, Kajupada. आता प्रश्न बघा. What is offered free on the purchases worth ₹500? आता प्रश्नाचा अर्थ समजून घ्या. What is offered free? Free काय दिलेलं आहे? On the purchase worth ₹500. मग 500 रुपयाची जर खरेदी केली तुम्ही तर तुम्हाला फ्री काय मिळणार आहे? बघा बरं काय मिळणार आहे. गेट अ टी शर्ट, म्हणजे तुम्हाला टी शर्ट मिळणार आहे वर्थ ₹50 फ्री. मग आता इथं तुम्हाला काय मिळणार आहे? गेट अ टी शर्ट. म्हणून पहिल्याचं उत्तर काय? पर्याय नंबर 1, टी शर्ट. पुढचा प्रश्न काय आहे? What is the shop selling? आता what is the shop selling म्हणजे आता ही जे जाहिरात ज्या दुकानाची आहे तो दुकानदार काय विकतोय? Wide variety पुष्कळ व्हरायटी आहे. बुक्स विकायलेत का? नाही. क्लोथ्स विकायलेत का? नक्कीच. कारण काय लिहिलं आहे तिथं? जीन्स, ट्राउझर्स, जॅकेट, कुर्ता हे सगळे कपडे आहेत. म्हणून दुसऱ्याचं उत्तर पर्याय number 3, clothes. Variety of shirts, नुसते शर्ट्स नाही तर सर्वच कपडे आहेत. चला, पुढचं तिसरा प्रश्न, जे की ह्या जाहिरातीवर नाही आहे. मग काय आहे तिसरा प्रश्न? Which article can be used in the given sentence? या वाक्यामध्ये आर्टिकल म्हणजे काय? उपपद. कोणतं उपपद तुम्हाला वापरायचं आहे? We reached the hall dash dash hour before the program. आता बघा, ह्याचा उच्चार जो आहे हावर नाही, आवर असं करतात. मग असारखा उच्चार असेल तर त्याच्या अगोदर स्वरासारखा उच्चार होत असेल तर त्याच्या अगोदर ॲन उपपद वापरतात. म्हणून तिसऱ्याचं उत्तर पर्याय नंबर 2, ॲन. पुढचा instructions for question number 4 to question number 6, 4, 5, 6 साठी सूचना आहेत. Observe the map of Maharashtra and answer the questions given below. बघा, प्रश्नपत्रिका तयार करायची म्हणजे विविध वेगवेगळे प्रश्न तुम्हाला देत असतात. आता ऑब्झर्व the map, आता नकाशाचंच तुम्हाला निरीक्षण करायला सांगितलं आहे महाराष्ट्राच्या, आणि आन्सर the question. जसं read the passage and answer the question आहे, तसं आता ऑब्झर्व the map आणि आन्सर the question असं आहे. आता मॅप महाराष्ट्राचा आहे. इथं काय आहे? काही महत्त्वाचे इंडेक्स आहेत, हे पण लक्षात ठेवायचं. आता प्रश्न बघूया. पहिला प्रश्न काय दिला आहे? पहिला प्रश्न काय आहे? Which district is to the south of Raigad district? मग आता काय, which district म्हणजेच काय रे? कोणता जिल्हा, is to the south of Raigad. रायगडच्या south म्हणजेच काय रे? रायगडच्या दक्षिणेला. रायगडच्या दक्षिणेला कोणता जिल्हा आहे? मग रायगड कुठं आहे ते पहिल्यांदा तुम्हाला शोधावं लागेल. सापडलं? रायगड मुंबईजवळ आहे. मग आता हे इथं रायगड आहे. मग रायगडच्या दक्षिणेला, मग पूर्व दिशा कुठं? इकडं असते पूर्व, इकडं असते पश्चिम, खाली दक्षिण. मग रायगडच्या खाली म्हणजे दक्षिणेला रत्नागिरी आहे. म्हणून याचं उत्तर पर्याय नंबर किती? चौथ्याचं उत्तर पर्याय नंबर 3. पाचवा प्रश्न काय दिलाय? The state of Madhya Pradesh is, म्हणजे मध्य प्रदेश हे राज्य, is to the dash dash of Maharashtra state.
आता मध्य प्रदेश हे महाराष्ट्राच्या कोणत्या बाजूला, कोणत्या दिशेला आहे? पहिल्यांदा मध्य प्रदेश शोधा. कुठं आहे मध्य प्रदेश? हे झाला महाराष्ट्राचा नकाशा आणि मध्य प्रदेश वर आहे, म्हणजे वर कोणती आहे? नॉर्थ दिशा. म्हणजे इथं ते दाखवले बघा, हे एन म्हणजे वर, नॉर्थ. नॉर्थ म्हणजेच काय? उत्तर. म्हणजे आता इथं बाणच दाखवला आहे तर पर्याय शोधायची गरज आहे का आपल्याला? लगेच कळालं तुम्हाला. म्हणून पाचव्याचं उत्तर पर्याय नंबर 2. सहावा प्रश्न जो की शेवटचा नकाशावर आधारित आहे. काय आहे प्रश्न सहावा? Which state is to the north west direction of Maharashtra? काही टेन्शन घ्यायचं नाही. नॉर्थ म्हणजे कोणती दिशा? वरची. वेस्ट म्हणजे कोणती दिशा? इकडं पश्चिम. मग म्हणजे नॉर्थ वेस्ट म्हणजे काय आहे? उत्तर आणि पश्चिम ह्याच्या इकडला हा कोपरा, बरोबर आहे, म्हणजे वायव्य दिशा. मग त्याला कोणता आहे राज्य वायव्य दिशेला? गुजरात. म्हणून याचं उत्तर, सहाव्याचं उत्तर काय आहे? पर्याय नंबर 2, गुजरात. त्याच्यानंतर पुढचा सातवा प्रश्न पहा. काय दिलाय सातवा प्रश्न? Choose the correct form of verb. क्रियापदाचं योग्य रूप तुम्हाला निवडायचं आहे. अँड कम्प्लीट the sentence, आणि वाक्य पूर्ण करायचं आहे. Sudesh and I dash dash good friends. Sudesh आणि मी डॅश डॅश गुड फ्रेंड्स म्हणजे काय? आम्ही आहोत असं म्हणायचं आहे. मग आता त्याचं उत्तर काय येईल? अनेक वचन आहे, मग आयच्या पुढं ॲम येईल का? Sudesh and I am good friend, चुकलं. अनेक वचन आहे ना, इज पण येणार नाही, हॅव पण येणार नाही, आर येईल. म्हणून सातव्याचं उत्तर पर्याय नंबर 3. नेक्स्ट आठवा प्रश्न, choose the correct living place of a pig. राहण्याचं ठिकाण, पिगचं राहण्याचं ठिकाण कोणतं आहे? हे पाठांतर पाहिजे तुमचं. केनल नाही आहे, स्टेबल नाही आहेत, डेन नाही, डेन तर टायगरची आहे, स्टेबल तर घोड्याचं आहे, आणि मग पिगचं काय आहे? स्टे. म्हणून आठव्याचं उत्तर पर्याय नंबर 4. आणि कॅनल इथं तर हे तर डॉगचं लिव्हिंग प्लेस आहे, म्हणून समजलं आठव्याचं उत्तर पर्याय number 4. Next, what will you say, तुम्ही काय म्हणताल? If you have made a mistake, जर तुमच्याकडून काही चूक झाली तर तुम्ही काय म्हणताल? I am sorry. म्हणून नवव्याचं उत्तर पर्याय नंबर 3. किती सोपा प्रश्न आहे. दहावा प्रश्न बघा बरं काय आहे दहाव्या प्रश्नात. How will you ask the time, तुम्ही कशा पद्धतीनं विचारताल वेळ कुणाला? टू अ स्ट्रेंजर, अनोळखी व्यक्तीला तुम्ही टाईम कसं विचारताल? Have you a watch, घड्याळ आहे का? What time नाही, टेल मी अ the time नाही, व्हॉट्स the time please. आता अनोळखी व्यक्ती आहे मग त्याला विनंती करावी लागेल, म्हणून ह्याचं अचूक उत्तर आहे दहाव्याचं उत्तर पर्याय नंबर 4.
Tell me the time हे बरोबर आहे, पण जे तुमच्या ओळखीचं आहे त्याला म्हणताल तुम्ही. What time हे पूर्ण नाही. Have you a watch हे पण नाही बरोबर. म्हणून अचूक काय? पर्याय नंबर 4. मला माहिती आहे काही काही प्रश्नांची उत्तरं तुम्हाला माझ्या अगोदरच यायलेत, यायलेत ना? आता हे सुद्धा उत्तर तुम्हाला आलंच असेल. Choose the correct expression from the option for the given picture. आता या चित्रातून योग्य पर्याय निवडायचा आहे. चित्राकडं पाहून काय आहे, त्याच्या भावना काय आहेत. आता काही एक मुलगी आहे जी गालावर हात ठेवून स्मित हास्य करत आहे, खुश दिसत आहे. मग काय असेल गडे याचं? व्हेरी गुड म्हणायली का ती? होऊ शकतंय. Are you crazy? नाही. What a big surprise, हां हे करेक्ट आहे. दोन्ही हात वर घेऊन आनंदानं ती पाहिली आहे, म्हणजेच काय? What a big surprise, तिला काहीतरी आश्चर्यचकित करणारी गोष्ट दिसते. I can't hear you हे तर नाही आहेत, म्हणून 11व्याचं उत्तर पर्याय नंबर 3. पुढचा प्रश्न 12 आणि 14साठी सूचना आहेत. काय आहे तर पहा, Read the passage carefully and answer the following question. किती सोपं आहे बघा बरं, प्रश्नही तिथंच आणि उत्तरही तिथंच, कोणत्याच विषयात नसते असं, जे की फक्त इंग्लिशमध्ये आहे. पॅसेज वाचा आणि त्याच्यातच उत्तर आहे. 10 boys and girls began to climb up the hill. 10 मुलं मुली मिळून हे टेकडीवर चढायला गेले. At 6 in the morning, सकाळी. It was a small but rocky steep hill. छोटा ट्रेक होता पण सरळ पर्वत होता तो. There was a fort at the top of hill. टेकडीच्या वर एक किल्ला होता. They will enjoy trekking. त्यांना ट्रेकिंगचा खूप आनंद त्यांनी घेतला. It is their hobby during the vacation. सुट्ट्यामध्ये त्यांचा हा छंद होता ट्रेकिंग करायचा. They will reach the fort at 7:30. 6ला निघाले होते आणि 7:30ला ते पोहोचणार. मग आता प्रश्न, Trekking was the children's dash dash. किती सोपं आहे हे. ट्रेकिंग ही चिल्ड्रन्सची काय होती? हॅबिट होती, ॲक्टिव्हिटी होती, फन होती का हॉबी? हॉबी, जे की इथंच दिले, म्हणून 12व्याचं उत्तर पर्याय नंबर 3. इन्स्ट्रक्शन्स होते 12 ते 14 प्रश्नासाठी, पण आता 13वा वेगळाच प्रश्न आलाय. असो, आपल्याला सराव करायचा आहे. Read the sentence and choose the correct clock showing the time given in the sentence. आता योग्य वेळ तुम्हाला दाखवायची आहे, कोणती आहे? They will reach the fort at 7:30. अरे त्याच्याशीच निगडीत आहे की रे, ते 7:30ला पोहोचतील. मग आता 7:30 कोणतं आहे अचूक टायमिंग दाखवणारं? हे तर आंधळ्याला सुद्धा कळेल. पर्याय नंबर 1. किती सोपं होतं. पुढचा प्रश्न 14वा, हा सुद्धा पॅसेजवरच आहे बरं का.
काय आहे? Choose the correct alternative to fill in the blanks. रिकाम्या जागी योग्य पर्याय भरायचा आहे. They are climbing up the hill to dash dash. मग काय येईल? ते कशासाठी वर चढत आहेत? रीच the fort, किल्ल्यावर जाण्यासाठी का? Reach the top of the hill, एकदम टेकडीच्या वर जाण्यासाठी का? एन्जॉय the scene, दृश्य पाहण्यासाठी का? का एन्जॉय ट्रेकिंग? करेक्ट आहे. They are climbing up the hill to enjoy trekking, trekking enjoy करण्यासाठी. म्हणून 14व्याचं उत्तर पर्याय नंबर 3. पुढचा प्रश्न पहा, 15वा काय दिलाय? Select the odd word in each group. आता प्रत्येक ग्रुपमध्ये एक ऑड वर्ड आहे. Pick out the first letter of each selected word. आता प्रत्येक ग्रुपमधला एक ऑड वर्ड शोधायचा आणि त्याचा पहिलं वर्णाक्षर घ्यायचं. And select the name of precious metal. आणि त्याच्यातून जे मेटलचं नाव तयार होतं आहे ते तुम्हाला शोधायचं आहे. मग आता बघा, ह्याच्यातून एक, ह्याच्यातून एक, ह्याच्यातून एक, ह्याच्यातून एक, असे 4 अल्फाबेट घ्यायचे आणि शोधायचं. फार सोपं आहे बरं का मुलांना. बघा आता फॅन, मॅट, ग्रास आणि टेबल. आता ह्याचं उत्तर काय येईल? फॅन ही एक वरची वस्तू आहे, मॅट चटई आहे, टेबल ही पण एक वस्तू आहे, ग्रास हे गवत आहे. मग आता ह्याच्यातला वेगळा शब्द कोणता? ग्रास. मग ग्रासचं पहिलं अक्षर जी, म्हणजे पर्याय नंबर 2, नाही तर पर्याय नंबर 4च येईल. पुढचा क्रो कावळा, ऑक्स बैल, स्पॅरो चिमणी, पिकॉक मोर. आता हे सगळे पक्षी आहेत पण ऑक्स हे बैल आहे, म्हणून ह्याचं पहिलं अक्षर अल्फाबेट ओ, जे की इथं आहे. पुढचं वाचायचीच गरज नाही, म्हणून 15व्याचं उत्तर पर्याय नंबर किती? 2. आता इथं नक्कीच लेमन वेगळा आहे आणि इकडं नक्कीच डॉग हे वेगळं आहे. समजलं? असं कमी वेळेत तुम्ही उत्तर शोधून काढायला शिकायचं आहे. पुढचा प्रश्न, इन्स्ट्रक्शन्स दिलेले आहेत, काय आहेत? Read the conversation carefully and answer the following questions. संभाषण दिलेलं आहे. तर पहिला काय आहे? Manohar said, mother, I lost my pen today. आई, मी माझी पेन हरवलो. Mother said, where did you lose it? तू कुठं हरवलास? Manohar said, I don't know where. मला आठवत नाही कुठं ते. Mother said, don't worry, I shall bring you a new one. काही हरकत नाही, मी तुला नवीन घेऊन देईल, पण एक चापट खा. <laughs> कोणती तरी आई न रागवता राहील का? तुम्हाला वळण लागावं म्हणूनच तुम्हाला आई वडील हे रागवत असतात. प्रश्न 16वा, How many full stops are there in the conversation? मग किती पूर्णविराम आहेत? किती सोपा प्रश्न आहे बघा बरं आता हा.
किती पूर्णविराम आहेत मग? 1, 2 आणि 3. म्हणून ह्याचं उत्तर, 16व्याचं उत्तर पर्याय नंबर 3. पूर्णविराम जसं मोजला तसं ॲपॉस्ट्रॉफी किती आहेत पाहून ठेवा बरं. इथं एक आहे आणि इथं एक, 2 ॲपॉस्ट्रॉफी आहेत आणि इकडे एक आहे बघा आयशालचं 3. मग आता काय पुढचा प्रश्न बघा, 17व्याचं उत्तर काय मग? How many apostrophe marks are there? मग किती शोधले होते आपण? 3. म्हणून 17व्याचं उत्तर पर्याय नंबर 1. 18वा प्रश्न, How many question marks are there? आता प्रश्नार्थक चिन्ह किती होते ते मोजा. किती आहेत प्रश्नार्थक चिन्ह? फक्त एकच. म्हणून याचं उत्तर पर्याय नंबर 4, उत्तर 1. समजलं? पुढचा प्रश्न 19वा. काय दिलेलं 19व्या प्रश्नामध्ये? Select the group of letters to form the name of a snake. आता सापाचं नाव एक तयार करायचं आहे तुम्हाला, म्हणून ह्याच्यातला कोणता तरी ग्रुप ऑफ लेटर्स म्हणजे एक निवडायचं आहे. काय आहे? एक मिनिट थांबा. Select the group of letters to form the name of snack. म्हणजेच एक नाश्ता, अल्पोपहार करायचा आहे तुम्हाला, तर त्याचं नाश्त्याचे किती प्रकार आहेत त्याच्यातून बघा. आता इथं हे बघितल्या बघितल्याच कळायले हे सँडविच आहे. मग आता सँडविचचं पहिलं काय असते रे अल्फाबेट? यस. म्हणजे ह्या रिकाम्या जागात यस ठेवा, SAN. पुढच्या रिकाम्या जागेत डी ठेवा, SANDWICH, sandwich. म्हणून 19व्याचं उत्तर पर्याय नंबर 1. आता सँडविच दिलंय म्हणजे लगेच घरातून बाहेर निघून सँडविच खाताल, तसं करू नका. परीक्षा झाल्याशिवाय काहीही बाहेरचं खायचं नाही, बाहेर फिरायचं सुद्धा नाही. 20वा प्रश्न, Select the correct action word for the given picture. अरे थांबा थांबा, माझ्या आधीच उत्तर आलं का? प्रश्न वाचायच्या आधीच उत्तर तुमचं रेडी असते बघा. बरोबर आहे. 20व्याचं चित्र दिलेले, झोपलेला मुलगा आणि मग तो काय करतोय? स्लीप. म्हणून 20व्याचं उत्तर पर्याय नंबर 3. 21वा प्रश्न काय आहे? Which suffix, काय म्हणले? Which suffix will you use after the word kind? मग काइंड या शब्दाच्या नंतर तुम्ही कोणता प्रत्यय लावताल to get the noun form the word? तुम्हाला आता नाऊन फॉर्म तयार करायचा आहे. मग काइंडसाठी कोणतं प्रत्यय लावताल शेवटी? तर मग काय लावताल? नंबर 1 काइंडलेस म्हणताल का? काइंडफुल म्हणताल का?
काइंडमेंट म्हणतात का, का काइंडनेस? अरे, काइंडनेस म्हणजे दयाळूपणा आणि दयाळूपणा हे काय आहे? नाऊन फॉर्म आहे. म्हणून 21व्याचं उत्तर पर्याय नंबर 4. 22वा प्रश्न फार सोपा आहे हा सुद्धा. Look at the following word register and choose the correct word related to the list. आता हे वर्ड रजिस्टर दिलेले, शब्द दिलेले आहेत हा निगडीत. तर आता तुम्हाला काय करायचं आहे? And choose the correct word related to list. या लिस्टशी निगडीत खालीलपैकी कोणते शब्द आहेत ते पाहायचे आहे. फार सोपं आहे बघा. आता टीव्हीशी निगडीत शब्द दिलेत. नंबर 1, एंटरटेनमेंट करते टीव्ही. टीव्हीमध्ये प्रोग्राम्स आहेत, टीव्हीत म्युझिक आहे, टीव्हीत टेलिकास्ट होते, टीव्हीमध्ये एज्युकेशन आहे, टीव्हीत स्पोर्ट्स आहे, टीव्ही आपण वॉच म्हणजे पाहतो, टीव्ही ॲडव्हर्टाइजमेंट आपल्याला दाखवते. मग आता पहिला, टीव्हीमध्ये मीटिंग घेता येते का? नाही. टीव्हीमध्ये थिएटर दिसतंय का? नाही. टीव्हीमध्ये न्यूज असते का? करेक्ट आहे. टीव्ही क्लासरूम आहे का? नाही. म्हणून 22व्याचं उत्तर करेक्ट आहे, पर्याय नंबर 3. 24वा, 23वा प्रश्न काय दिलाय? फार सोपं आहे. झालं तुमचं उत्तर तयार. Where will you look up the word with P in the dictionary? आता अल्फाबेट पी हे डिक्शनरीमध्ये तुम्ही कुठं शोधताल? तर कुठं शोधताल? नक्कीच आफ्टर ओ. अरे, करेक्ट आहे की रे? A B C D E F G H I J K L M N O P. O नंतर पी येत आहे, म्हणून आफ्टर ओ हे पर्याय करेक्ट आहे. 24वा प्रश्न, What colour is the sky? अरे, काय हे प्रश्नपत्रिका काढणारे तुम्हाला काय पहिली दुसरीचं पोरगं समजायलेत का? What colour is the sky? आकाशाचा कलर कोणता एवढं येत नाही का तुम्हाला? किती सोपं आहे, ब्ल्यू. म्हणून 24व्याचं उत्तर काय? पर्याय नंबर 3. नेक्स्ट, शेवटचा प्रश्न, Which game requires racket for playing it? Racket, कोणत्या गेमला रॅकेट लागतंय? पर्याय बघायचं. चेसला रॅकेट लागते का? नाही. चेसला तर सोंगट्या असतात आणि चेस बोर्ड असते. क्रिकेटला तर बॅट बॉल असते. हॉकीला तर हॉकी स्टिक असती. टेनिस करेक्ट आहे की रे? टेनिस आणि बॅडमिंटनलाच रॅकेट असते. म्हणून 25चं उत्तर पर्याय नंबर 4. एक खरं सांगा रे, सोपे होते ना प्रश्न? कशामुळं सोपे होते माहिती आहे? कारण तुम्ही या अगोदर 6 प्रश्नपत्रिका सोडवलात, तुम्ही अभ्यास खूप केलात, म्हणून तुम्हाला सोपं चाललंय. आणि ज्यांना अवघड चाललंय त्यांना अरे मग धडाधड प्रश्नपत्रिका सोडवा, तर सगळं सोपं जाईल. हा भाग तुम्ही पाहिलात, ऐकलात, शिकलात, त्याबद्दल धन्यवाद.